अंबरनाथमध्ये एका बिल्डरच्या वीस वर्षीय मुलाचं तब्बल चाळीस कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली यानंतर पोलिसांनी अतिशय वेगाने चक्र फिरवत अवघ्या बारा तासात अपहृत मुलाची सुटका करत दहा अपहरणकर्त्यांना बेड्या ठोकल्या पोलिसांच्या या वेगवान कामगिरीचं कौतुक होतंय अंबरनाथ पश्चिम भागात राहणाऱ्या एका बिल्डरचा वीस वर्षांचा मुलगा मंगळवारी चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी घरातून त्याच्या स्विफ्ट कारने साईटवर जाण्यासाठी निघाला होता यावेळेस त्याच्या मागावर असलेल्या एल्टिगा कारमधील अपहरणकर्त्यांनी गाडी आडवी करून त्याचं अपहरण केलं त्यानंतर त्याच्याच फोनवरून वडिलांना फोन लावत तब्बल चाळीस कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली या प्रकारामुळे धास्तावलेल्या वडिलांनी थेट पोलिसांकडे धाव घेत याबाबतची या माहिती दिली त्यानंतर पोलिसांच्या सांगण्यानुसार बिल्डर वडिलांनी अपहरणकर्त्यांशी तडजोड करत खंडणीची रक्कम चाळीस कोटींवरून सात कोटी, कोटी आणि नंतर दोन कोटींवर आणत पैसे देण्याची तयारी दर्शवली त्यावर एक ओला कार बुक करून त्यामध्ये पैसे ठेवा आणि ती गाडी आम्ही सांगतो तिथे पाठवा अशी मागणी अपहरणकर्त्यांनी केली ओला ही ओला गाडी अंबरनाथ एम आय डी सी नेवाळी नाका आणि तिथून काटई नाक्याला अपहरणकर्त्यांनी बोलावून घेतली मात्र पोलिसांनी सापळा रचल्याचा संशय आल्यामुळे अपहरणकर्त्यांनी पैसे नको असल्याचं सांगत संपर्क बंद केला त्यामुळे अपहृत मुलाला धोका निर्माण झाल्यानं पोलिसांनी तातडीने मोबाईल लोकेशन आणि अन्य तांत्रिक माहितीच्या आधारे अपहरणकर्त्यांचा शोध घेत भिवंडीच्या पडघा परिसरातून दहा अपहरणकर्त्यांना बेड्या ठोकल्या तर याच परिसरातील पिसे धरण भागातून अपहृत मुलाचीही पोलिसांनी सुटका केली या अपहरणकर्त्यांकडून पोलिसांनी एक गावठी पिस्तूल तीन जिवंत काडतुस एक एअरगन एक कोयता यासह तीन गाड्याही जप्त केल्या विशेष म्हणजे अपहरण झाल्यापासून अवघ्या बारा तासात पोलिसांनी आरोपींचा माग काढत त्यांना बेड्या ठोकल्या आणि अपहरण झालेल्या मुलाचीही सुखरूप सुटका केली यासाठी संपूर्ण ठाणे पोलिस दलातील शंभरपेक्षाही जास्त अधिकारी कर्मचारी यात कार्यरत होते त्यामुळे या कामगिरीनंतर पोलिसांचं कौतुक होतंय दरम्यान अटक करण्यात आलेल्या दहा आरोपींपैकी एक आरोपी हा बिल्डर राहत असलेल्या इमारतीत राहणारा असून तो मुंबई फायर ब्रिगेडचा निलंबित कर्मचारी आहे मुंबई फायर ब्रिगेडमध्ये झालेल्या नोकर भरतीत त्याने अनेक जणांकडून पैसे घेऊन नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र हा घोटाळा उघडकीस आल्यामुळे त्याच्यासह या प्रकरणातील आणखी एक आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला आणि त्यांना अटक करण्यात आली होती या प्रकरणात हे दोघे सध्या जामिनावर असून ज्यांच्याकडून पैसे घेतले त्यांना ते परत करण्यासाठी त्यांनी हा सगळा अपहरणाचा डाव रचल्याचं पोलिसांनी सांगितलं धक्कादायक बाब म्हणजे त्याला नोकरीसाठी पैसे दिलेल्या तीन तरुणांनीही आपले पैसे परत मिळण्याच्या आशेने अपहरण प्रकरणात त्याची साथ दिली मात्र हा डाव पोलिसांनी हाणून पाडल्यामुळे या सर्वांची रवानगी आता जेलमध्ये झाली आहे अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता एका वीस वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथकं स्थापन करून तांत्रिक विश्लेषण सी सी टी व्ही अॅनालिसिस आणि टीमवर्क याच्या माध्यमातून विविध पोलीस घटकांचं समन्वय साधून त्यातील दहाची दहा आरोपींना चोवीस तासामध्ये अटक करण्यात आलेली आहे त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र एक देशी कट्टा तीन राऊंड एक एअर पिस्टल एक कोयता आणि वापरलेली तीन वाहनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि आरोपींना पुढील तीन तारखेपर्यंत पी सी आर मिळालेली आहे मुंबई शहरामध्ये हायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता त्यामध्ये के त्यातील दोन आरोपी अटक झाले होते त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत या आरोपींपैकी ती तीन आरोपी हे त्या भरतीमधले कॅन फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील राहिला आणि ही बाय माहिती गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेला असे एकूण दहा आरोपी आपण आता करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे